सेकंड टाइम आजपर्यंत जर तुम्ही पाहिलं असेल तर गेममध्ये कधीच मी समोरून फॉर नो रिझन वॉयलंट नाही झालेली मी वॉयलंट आन्सर नाही देत हे नाही म्हणतं की जे केलं मी बरोबर आहे डेफिनेटली मला आतापर्यंत जे मी म्हटलं मी डिनायलमध्ये मध्ये हे माझ्याकडनं कसं काय घडलं हे आर्या तू निक्की नाही आहे मला याच्यासाठी वाईट नाही वाटतंय कारण की ती व्यक्ती चुकीचीच आहे तुम्हा लोकांना जर आज तुम्ही आज माझा स्टँड घेता तर तुम्ही याच्यासाठी घेत आहे कारण की तुम्हाला माहितीये की चुकीच्या व्यक्तीसोबत झालं म्हणून बरोबर आहे आता बरोबर आहे की नाही ते मला नाही माहिती मला फक्त एवढं माहिती आहे की ते माझ्याकडनं नव्हतं व्हायला पाहिजे कारण आर्या ती नाही आहे बाबा ते निकीचे काम आहे आणि कसे मग त्या गोष्टींवर मला असं वाटतं की काही आवाज उचलायला पाहिजे होता जे तुम्ही सगळे करत आहात आय मीन थँक की तुम्ही हे करत आहात कारण आता मी तुम्हाला देते एक्झाम्पल इकडे लागलं होतं मला नक।, नक फर्स्ट कॅप कॅप्टन्सी टास्क होता आणि त्याचे पण क्लिप्स सध्या चालले आहेत व्हायरल की मी निकीशी बोलते आहे आणि धक्काबुक्की चालू आहे तिच्याकडनं आणि त्याच्यामध्ये मी पण तिला पुश करते की धक्का नको देऊन मी पण पुश करता आणि त्याच्यात तिने असा इकडे असा हात हारलेला नग लागलेला आणि त्याच्यावर मला असं सुद्धा वाटत काही होणार मग अजून पुढची गोष्ट जेव्हा पांघरून मी तिला त्रास देणार होती तिच्या कॅप्टन्सीमध्ये कारण की मी दिलं होतं माझ्या कॅप्ट माझ्या ग्रुपच्या कॅप्टन्सीमध्ये अंकिताच्या कॅप्टन्सीमध्ये तर आम्ही म्हटलं तर भाई खूप झालं याचा सहन करून आता आता सहन करणार नाही तर त्या पॉइंटला मला असं वाटतं की त्या पॉइंटला मी जेव्हा पाहिलं की जान्हवी मला ओढते आणि ती त्या पॉईंटला असं मागे होते आणि निकतीने लात मारली आणि म्हणते की निका फक्त स्वतःला अडवण्यासाठी सो so, बर ठीक आहे डिटेल्स आपण जाऊ नये मला फक्त एवढं वाटतं की धक्काबुक्कीच्या चादरच्या खाली तुम्ही हिंसा करता आणि ते चुकीचं होतं खूप टाईमपर्यंत माझ्या हातमध्ये अप इमोशन्स होते होते आता मी नाही मला प्रॅक्टिकली तिच्यावर हात उचलणं राईट होतं रॉंग होतं रॉंग तर मला माझ्यासाठी वाटतं कारण हिंसा रॉंग होती पण ते एक इमोशनल वेनी तुम्हाला जे फील झालेलं आहे तुम्ही जे स्टँड घेता की बरोबर तुम्ही घेत घेता कारण तुम्ही बघत आहे की ती हे स्टार्टिंगपासून करता सगळ्यां सुरुवातीपासून करते एंड पॉइंटला मी अशी झाली होती मला फक्त हे म्हणायचं की तिची मम्मा म्हणते की अ माझी मुलगी इकडे मार खायला लागली ला। नाही का पण बाकीच्या मुली पण मार खायला नव्हत्या गेल्या तिकडे तिकडे आम्ही तिकडे मार खायला कोणीच नव्हतो गेलो माझ्याकडनं जे पण झालं त्यावर मी आल्याबरोबर अच्छा बरं ते एक, एक मुद्दा क्लिअर करून मग मी काही लिहिलं ते के ती आली तिने धक्का दिला आणि ते फक्त धक्का नव्हता म्हणजे माझ्या विचार होतं मी तिला डोरच्या बाहेर नेणार आणि पुश करणार आणि दरवाजा बंद करणार